वार्ड नंबर 25, मी यामधून उमेदवार उभा आहो. बॅटवर माझं चिन्ह बॅट आहे. मला असे बहुतसे मुद्दे आहे माझ्या प्रभागामध्ये. बेरोजगारी, रोडचे मुद्दे आहे, पुन्हा नाली संडासचे मुद्दे आहे. आम्ही बहुत परेशानी आहो. 15-15 दिवस आमच्या रोडला झाडू लागत नाही, त्यापासून परेशानी आहो. कचरा जागोजागी पडला राहते. माझ्याकडे माझ्या परिसरामधली पब्लिक आली. मी काँग्रेस पक्षाचं काम करत होतो आणि मी 20-22 वर्षापासून जुळून होतो काँग्रेस पक्षाला. मला माझ्या वार्डामधून समाजसेवा करायची होती. मी समाजसेवा करत राहतो आपल्या परिसरामध्ये. मी आपल्या वार्डामध्ये एक समाजसेवक म्हणून मला ओळखले जाते. माझ्याकडे पब्लिक आली, दादा तुला पक्षाची तिकीट नाही मिळाली, पण तुला अपक्ष उभं होणं पडेल. मी विचार केला त्या गोष्टीवर का बा अपक्षाला बहुत ताकद लागते, अपक्ष मी कसा लढीन. मला लोकांना म्हटलं आम्ही तुझ्या साथमध्ये राहू, आम्ही 15 दिवस तुला देऊ आपले कामधंदे सोडून, काहून का आम्ही त्रासून गेलो आहो. बीजेपीनं आपल्या एरियामध्ये फक्त लॉलीपॉप दिला आहे, एक बीजेपीचं नाव आहे, काही कामं झाले नाही आपल्या वार्डामध्ये. आम्ही रोडला कचरा पडला राहते, 15-15 दिवस झाडूवाल्याला आम्ही म्हणत राहतो, येत राहतो, तरी पण ते ऐकत नाही आमचं.
आप जनता से क्या आह्वान करोगे?
मी जनताला एवढंच मी बोलीन, अगर मला ह्या बॅटवर अगर मला माझ्या याच्यावर निवडून दिलं, त्यांची जे बी अपेक्षा आहे मी त्यांच्या पूर्ण करायचा प्रयत्न करील. जनता माझ्या परिसरामधली भवानीनगर, पुनापूर, भांडेवाडी, पारडी, नवीन नगर माझ्या साथमध्ये आहे. मला जनतेनं बहुत एक चांगला समजते, चांगला एक सेवक समाजामध्ये राहतो मी. समाजाच्या कधी बी कोणतेही कामं राहिले मी मागं फिरून पाहिलं नाही. मला जेही बी जनतेनं आवाज दिला मी त्यांच्या घरी कधी उपस्थित झालो, त्यांच्या समस्या जेही माझ्या परी दूर व्हायचा प्रयत्न केला आणि मी प्रयत्न करत राहीन. मी जनतेला एवढं आश्वासन देतो, येण्यावाल्या 15 तारखेला माझ्या बॅटवर एक वोट मारून मला विजय करावा आणि मला एक समाजसेवा करायची पुन्हा डबल संधी द्यावा. मला एक शक्ती माझ्यामध्ये निर्माण होईल. मी कुठेही बी जाऊन त्यांचं काम काढू शकतो. मी एवढेच जनतेला आश्वासन देतो का बा एकदा माझ्या बॅटवर व्होट मारून मला निवडून द्या. त्यांच्या पाठीशी मी हरदम राहण्याचा प्रयत्न करीन आणि आपल्या जनतेला मी जे बोललो आहो ते पूर्ण करायचं मी हे करीन. जय हिंद, जय भारत.
अनिल भाऊ हजारे आमचे लहान भाऊ. आम्ही पार्टी तिकीट मागितली काँग्रेसची, पण आम्हाला न मिळाल्यामुळे आम्ही स्वतंत्र अनिल भाऊ हजारेला उभं केलं. आणि पुनापूर ह्या नावानं प्रभाग असल्यामुळे आमचा हक्क होता का पुनापूरच्या नावानं आमच्या गावामध्ये पार्टी तिकीट मिळाली पाहिजे बा, म्हणून आम्ही प्रयत्न केले. प्रयत्नामध्ये आमच्यासोबत धोका झाला, म्हणून आम्ही स्वतंत्र लढून आम्ही आपला लढा लढत आहोत. आणि आम्ही बहुमताने अनिल भाऊला विजयी करून महानगरपालिकाचा आम्ही हे करू.
जनकलाल पवार, प्रभाग क्रमांक 25 से अपन ने विपक्ष हमारे अनिल भाऊ तेजराम जी हजारे को खड़ा किया हुआ है ये अपक्ष में. और हमारी मांग कांग्रेस वालों से थी, बहुत दिन से कांग्रेस के पीछे चल रहे थे हम लोग, उसके पीछे पड़े थे कि हमको पुनापुर से एक सीट चाहिए, लेकिन उन्हें आश्वासन दिया. आश्वासन देने के बाद में एंड टाइम पे हमारे <clears throat> उम्मीदवार का नाम काट दिए, इसलिए हमको स्वतंत्र खड़ा करना पड़ा. अपक्ष खड़ा करके अपन ने <clears throat> अपन को अपक्ष खड़ा करने के बाद में अपने साथ जो जनता की जो समस्या था उस जनता की समस्या को हल करना है, इसलिए अपन ने अनिल भाऊ हजारे को खड़ा करके इनको <clears throat> जनता से भी विनती करता हूँ कि हमारे अनिल भाऊ हजारे को ज़्यादा से ज़्यादा वोट डाल के प्रचंड बहुमतों से विजयी करे और इसमें अपन को सहयोग करे, यही विनती है. अब कुछ बोलना है?